या हरामखोर सरकारचं करायचं काय? या हरामखोर सरकारचं करायचं काय?
जेलरोड येथील जेल टाकी ते कन्या शाळा तसेच उपनगर नाका ते जेल टाकी या मार्गाच्या दुरावस्थेकडे लक्ष वेधण्यासाठी शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या वतीने अनोखे आंदोलन करण्यात आले. बैलगाड्या, घोडेही आंदोलनात सहभागी झाले होते. गणेशोत्सवापूर्वी रस्ता दुरुस्ती न झाल्यावर अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड यांनी दिला. 6 महिन्यांपूर्वी रस्त्याचे काम झाले, पण पावसाळ्यात रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले. सरकारमध्ये असलेले आमदार केवळ आयुक्तांना दम देतात. आम्ही आंदोलन करायचे, मग पालिकेने दखल घेऊन पुन्हा त्याच ठेकेदाराला काम द्यायचे आणि पैसे खायचे, असा आरोपही गायकवाड यांनी केला. भीमनगर येथून आंदोलन सुरू झाले. टाकीपर्यंत बैलगाड्या तसेच घोड्यांना सहभागी करून घेण्यात आले. या ठिकाणी काही काळ भर रस्त्यातच ठिय्या मांडण्यात आला. विक्रम खरोटे यांनी तर थेट रस्त्यात झोपून अनोख्या पद्धतीने आंदोलन केले. यावेळी पालिका प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलनात सुधाकर बडगुजर, दत्ताजी गायकवाड, विलास शिंदे, वसंत गीते, माजी नगरसेवक प्रशांत दिवे, माजी नगरसेविका मंगला आढाव, योगेश घोलप, रतन बोराडे, दिनकर आढाव, बाळासाहेब शेलार, रंजना बोराडे, सुनील बोराडे, योगेश नागरे, राजाभाऊ लोखंडे, सुधाकर जाधव, भैया मनियार, सागर भोजने, विक्रम खरोटे, किरण डहाळे, मसूद जिलानी, योगेश भोर, सागर निकाळे, राजू मोरे, प्रशांत भालेराव, उमेद शिंदे, राहुल बोराडे, रोहन गांगुर्डे, मयूर आढाव, चंदू महानुभाव, विनायक आढाव, रोशन आढाव आदी उपस्थित होते.
या ठिकाणी संपूर्ण Nashik शहराची परिस्थिती जर आपण रस्त्यांची बघितली तर अतिशय वाईट परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. जे सत्तेमध्ये आहे तेच देखावा करण्यासाठी त्या ठिकाणी आयुक्तांना भेटता, खोटं खोटं नाटक करतात, हे देखील संपूर्ण शहरातल्या लोकांनी बघितलेलं आहे. जेलरोड परिसरामध्ये या ठिकाणी रस्त्याची अवस्था आपण बघितली अतिशय वाईट आहे आणि म्हणून या ठिकाणी प्रशांत देवी असतील, मंगलाताई असतील, रंजनाताई बोराडे असतील, सगळे पदाधिकारी असतील, यांनी ठरवलं की या ठिकाणी आपल्याला प्रचंड मोठं असं आंदोलन करायचं आहे. त्यावेळेस मी विचार केला, आंदोलन का करावं लागतंय? 6 महिन्यापूर्वी या रस्त्याचं काम झालं, डांबरीकरण झालं आणि 6 महिन्यामध्ये रस्त्याची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. आपण आंदोलन करायचं, पुन्हा हे कामं काढतील, पुन्हा त्याच ठेकेदाराला कामं देतील, पुन्हा पैसे खायचं काम करतील आणि पुन्हा खड्डे पडतील. हे ठिकाणी बंद झालं पाहिजे. आणि या आंदोलनाच्या माध्यमामधून आम्ही एकच सांगतोय की 3-4 दिवसामध्ये गणेश उत्सव येत आहे, गणेश उत्सवाच्या आत या ठिकाणी रस्त्याचं काम झालं पाहिजे, अन्यथा शिवसेना याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन या भागामध्ये केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आज या ठिकाणी आमच्या शिवसेनेच्या वतीनं जेल रोडचा मुख्य रस्ता असेल, कॅनल रोडचा रस्ता असेल, आणि इतरही खड्डे असेल त्या बाबतीत आम्ही आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आंदोलन केलं. खरं तर हा रस्ता तुम्ही बघता की ह्या रस्त्याबद्दल किती लोकांना त्रास सहन करावा लागतोय. म्हणजे हा रस्ता मोटार गाडीचा नसून हा बैलगाडीचाच रस्ता झालेला आहे. म्हणजे 50-70 वर्षापूर्वी ज्या पद्धतीने हा रस्ता होता तसा रस्ता आज हा आपल्या समोर दिसतोय. त्यामुळं लोकांचं या ठिकाणी सुरक्षेविषयी खऱ्या अर्थाने प्रश्नचिन्ह निर्माण झाला होता. रोज इथं अपघात होत होते, धुळीचं साम्राज्य झालं होतं, खड्डे पडले होते, चिखल झाला होता. आम्ही या ठिकाणी प्रशासनाला, या ठिकाणी अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलं. अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन निवेदन स्वीकारलं आहे आणि त्यांनी आश्वासन दिलं आहे की काही एवढ्या गणपतीच्या आत म्हणजे गणपती बसण्याच्या डांबर प्लांट चालू करून हा रस्ता आम्ही लवकरात लवकर चालू करू आणि लवकर लवकर काम संपू. आपण या ठिकाणी बघितलं की महिला असेल, सर्व शिवसेनेचे नेते असतात, प्रत्येकाचं नाव घेत नाही, परंतु सर्वांच्या माध्यमातून आजचं आंदोलन हे यशस्वी पद्धतीने पार पडलं आहे.
आपण जर बघितलं असेल, हा रोड जो रोड आहे हा या Nashik शहरामधला प्रसिद्ध जेल रोड आहे आणि या जेल रोड नव्हे याची परिस्थिती जर आपण बघितली तर अतिशय खराब परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. 10 ते 12 या ठिकाणी स्कूल आहेत आणि त्याही पलीकडे जाऊन देशामध्ये ज्या काही जे चलन निर्मिती होते ते या ठिकाणी प्रेस सुद्धा या ठिकाणी आहे आणि त्यामुळे या रस्त्याची परिस्थिती आपण काही महिन्यापासून बघितली तर अतिशय निकृष्ट झालेली आहे. या ठिकाणी लोकांना वाहने घेऊन जाणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे, पायी चालणं मुश्किल झालेलं आहे, परंतु प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष आहे. आणि Nashik महानगरपालिकेचं जर सांगायचं गेलं तर गेल्या 3 वर्षापासून या ठिकाणी प्रशासकीय राजवट आहे. या प्रशासकीय राजवटीमध्ये ही नेमकी कोणासाठी आहे हा आता प्रश्न पडलेला आहे. या Nashik ची सुरक्षा, Nashik चं आरोग्य, Nashik शहरातील जी काही रस्त्यांची परिस्थिती ही अतिशय दैनंदिन झालेली आहे. म्हणजेच हे शहर हे वाऱ्यावरती सोडण्यात आलेलं आहे. या शहराच्या नागरिकांचं कोणालाही काही देणं घेणं पडलेलं नाहीये. अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाला जाग आणण्यासाठी, हा रस्ता सुरळीत होण्यासाठी आणि या शहरामध्ये जी काही रस्त्यांची परिस्थिती झालेली आहे, प्रचंड सगळ्या रस्त्यांची चाळण झालेली आहे, एकही रस्ता असा चांगला राहिलेला नाही आणि म्हणून प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. येणाऱ्या 7 दिवसामध्ये जर प्रशासनाने हा रस्ता सुरळीत केला नाही तर शिवसेना स्टाईलने आज आम्ही आंदोलन करतोय, परंतु येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन होईल आणि त्यांची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनावर असेल.